ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत वेदांतिका माने यांनी घेतल्या मतदारांच्या गाठीभेटी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी येथे वेदांतिका माने यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. इचलकरंजी शहरात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीला महापालिका मंजूर केली. पंचवीस इलेक्ट्रिक बसेस मंजूर केल्या. दिल्लीच्या धर्तीवर नगरपालिकेच्या शाळांचे डिजिटायझेशन, आयजीएम रुग्णालयाला मदत, सुळकूड योजना, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी उपाययोजना, तसेच यंत्रमाग धारकांना वीज बिलात सवलत, अपंगांसाठी तीन चाकी मोटरसायकल यासोबत शहरातील विकास कामांसाठी भरघोस निधी दिला. त्यामुळे मतदारांनी माने यांना उच्चांकी मते देऊन निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, प्रमुख मान्यवर, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.